विश्वासघातकी राजकारणात रायगडची जनता, कार्यकर्ते, मतदार हे कंटाळलेले आहेत.
कसला विश्वास?
त्याने विश्वासघात केला. ज्या अंतुले साहेबांनी त्यांना राजकीय जन्म दिला त्या अंतुले साहेबांचा त्याने विश्वासघात केला. ज्या शरद पवार साहेबांनी त्यांना सगळं आजचं जे काही वैभव आहे, संपत्ती आहे, धन आहे, मान आहे, सन्मान आहे, राजकीय मंत्री, खासदार, सगळी पदं ज्या पवार साहेबांनी दिली त्या पवार साहेबांचा विश्वासघात केला. ज्या भाई जयंत पाटलांनी मागच्या निवडणुकीत त्यांना मतदान करून त्यांना साथ देऊन त्यांची खासदारकी वाचवली त्या जयंतभाईंचा देखील त्यांनी विश्वासघात केलेला आहे. जे मधु ठाकूर काँग्रेसचे नेते जे त्यांच्याबरोबर मागच्या वेळेला होते त्यांचा त्यांनी विश्वासघात केलेला आहे. उल्काताई महाजन एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत, सर्वहारा जन आंदोलनाच्या नेत्या आहेत त्या आणि भारत जोडो अभियानाच्या त्या नेत्या आहेत. त्याने एक शपथ दिली होती मागच्या निवडणुकीमध्ये आणि शपथ घेतली होती सुनील तटकरेने आदिवासी समाजाला साक्ष ठेवून, गरीब बहुजन समाजाला साक्ष ठेवून, ती शपथसुद्धा त्यांनी पाळली नाही. त्यामुळे आमच्या त्या उल्काताई महाजनसुद्धा म्हणतात की त्यांनी गोरगरिबांचा, आदिवासींचा, कष्टकऱ्यांचा सुद्धा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे असा सर्वांचाच विश्वासघात झाल्यामुळे आता या विश्वासघातक्याला या रायगडमधून कुणीही थारा देणार नाही. इथला रायगडचा मतदार वाट बघतोय आणि 100% रायगडचा मतदार विश्वासघातक्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.